म्हणजेच एफ एन ओमध्ये कमाई शक्य आहे, पण मेजॉरिटी लोक लॉसमध्ये जातात, कारण की त्यांना एफ एन ओची खरी रियालिटी काय आहे. आजकाल प्रत्येक नवीन ट्रेडर विचारतो की यूट्यूब आणि टेलिग्राम ग्रुप्सवर लोकांना वाटतं की एफ एन ओमधून पटकन करोडपती होता येते, पण खरी गोष्ट काय आहे? आज मी तुम्हाला एफ एन ओची रियालिटी सांगणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, तुम्ही यूट्यूबवर नक्कीच पाहिलं असेल की एका कॉल ऑप्शनने पन्नास हजार प्रॉफिट, एका ट्रेडमधून महिन्याचा पगार. पण खरी रियालिटी काय आहे? एफ एन ओ म्हणजे खरं तर हाय रिस्क प्लेग्राऊंड आहे, जिथे काही लोक करोडपती होतात आणि नव्वद पर्सेंट लोक सगळं गमावतात. आज आपण हे सगळे सोप्या भाषेत जाणून घेणार आहोत, तेही ऑथेंटिक फॅक्टसह. नंबर एक, एफ एन ओ म्हणजे नेमकं काय? एफ एन ओ म्हणजे फ्युचर्स अँड ऑप्शन्स हे डेरिव्हेटिव्ह इन्स्ट्रुमेंट्स आहेत. फ्युचर्स म्हणजे तुम्ही एक ठराविक किमतीवर एखादा स्टॉक किंवा कमोडिटीला फ्युचर डेटला बाय सेल करण्याचे कॉन्ट्रॅक्ट करता. ऑप्शन्स म्हणजे तुम्हाला हक्क मिळतो पण जबरदस्ती नाही. तर कॉल ऑप्शन्स म्हणजे किंमत वाढेल आणि पुट ऑप्शन्स म्हणजे किंमत कमी होईल. या प्रकारे भारतात national stock exchange N S E हे जगातलं सर्वात मोठं डेरिव्हेटिव्ह मार्केट आहे. दररोज लाखो कॉन्ट्रॅक्ट ट्रेड होतात. समजा रिलायन्सचा शेअर आज पंचवीसशेला आहे. तुम्ही कॉल ऑप्शन घेतला की तो पुढच्या महिन्यात सत्तावीसशेला होईल. जर खरंच झाला तर छोट्या कॅपिटलवर मोठा प्रॉफिट, पण जर खाली गेला तर तुमचे कॅपिटल सुद्धा गेले. म्हणजे एफ एन ओ अट्रॅक्टिव्ह आहे कारण कमी पैशात मोठं लॅव्हरेज मिळतं, पण लॅव्हरेज जितका जास्त तितकाच धोका पण जास्त आहे. नंबर दोन, प्रॉफिटचे स्वप्न आणि लॉसची रियालिटी. एफ एन ओमध्ये लोक आकर्षित होतात कारण छोटा मूव देखील मोठा प्रॉफिट कमवून देऊ शकतो. दहा हजारांमध्ये एक लाखाचा एक्सपोजर मिळतो. एक स्टॉक्स पाच पर्सेंटवर गेला तर तुमचे पैसे दुप्पट होतात. पण रियालिटी काय आहे? सेबीच्या दोन हजार तेवीसच्या रिपोर्टच्या अनुसार एकोणनव्वद percent F N O traders नुकसान करतात, पण फक्त अकरा पर्सेंट लोक प्रॉफिटमध्ये राहतात. त्यापैकी जास्तीत जास्त लोक प्रॉफिट टॉप वन पर्सेंट ट्रेडरकडे जातात. माझ्या एका मित्राने यूट्यूबवर व्हिडिओ पाहून एफ एन ओ सुरू केला. पहिल्या आठवड्यात त्याने सात हजारचे तीस हजार केले. त्याला वाटलं की हे तर खूप सोपी कमाई आहे, पण पुढल्या महिन्यात त्याने एक लाख पाच हजार गमावले सुद्धा. तो म्हणतो प्रॉफिटने मी अट्रॅक्ट झालो, पण रिस्क मॅनेजमेंट त्याला कळलं नाही. म्हणजेच एफ एन ओमध्ये कमाई शक्य आहे, पण मेजॉरिटी लोक लॉसमध्ये जातात कारण की त्यांना रिस्क मॅनेजमेंट येतच नाही. नंबर तीन, खरं तर कोण कमवतो? एफ एन ओमध्ये कन्सिस्टंट कोण कमवतो? जसे बिग इन्स्टिट्यूशन जसे F I I, D I I, त्यांच्याकडे अल्गोरिदम, डाटा आणि रिसर्च टीम असतात. प्रोफेशनल ट्रेडर ज्यांच्याकडे मोठे कॅपिटल आणि सॉलिड रिस्क मॅनेजमेंट असतं. हेजर्स जे खरं तर लॉस टाळण्यासाठी एफ एन ओ वापरतात, प्रॉफिटसाठी नाही. एन एस सीच्या एका स्टडीनुसार रिटेल ट्रेडर्स जसे आपण ॲव्हरेज नव्वद पर्सेंट वेळा पैसे गमावतो, तर इन्स्टिट्यूशन्सचा विन रेट सत्तर पर्सेंट जास्त असतो. समजा एखादी म्युच्युअल फंड कंपनी रिलायन्समध्ये गुंतवणूक करते, पण त्यांना वाटते की मार्केट क्रॅश होईल, त्यामुळे ते पुट ऑप्शन घेतात. मार्केट खाली खरंच गेलं तर म्युच्युअल फंडचं नुकसान कमी होतं. म्हणजे त्यांनी एफ एन ओ इन्शुरन्स म्हणून वापरला, नुसतं जुगाड म्हणून नाही. म्हणजेच F N O profit machine नसून रिस्क मॅनेजमेंट टूल आहे, हे समजणं खूप महत्त्वाचं आहे. नंबर चार, तुमच्यासाठी रियालिटी चेक, तुम्ही किती अर्न करू शकता? एक सामान्य व्यक्ती एफ एन ओमधून प्रॅक्टिकल किती अर्न करू शकते? जर तुमच्याकडे एक लाख रुपये कॅपिटल आहे आणि रिस्क मॅनेजमेंट शिकलात तर महिन्याला दोन ते तीन पर्सेंट रिअलिस्टिक प्रॉफिट म्हणजे दोन ते तीन हजार रुपये कमवू शकता. पण जर मोठं कॅपिटल आहे, दहा ते वीस लाख रुपये असतील तुमच्याजवळ, तर तीस ते पन्नास हजार रुपये मंथली अर्न करणे शक्य आहे, पण त्यासाठी डिसिप्लिन लागतो. क्विक मनी मिळवण्याचा प्रयत्न केला तर काही महिन्यात कॅपिटल शून्य होऊ शकतो. झिरोधाच्या इंटरनल डेटानुसार त्यांच्या ॲक्टिव्ह एफ एन ओ ट्रेडर्सपैकी फक्त दहा पर्सेंट कन्सिस्टंट प्रॉफिट करतात आणि बाकी सर्वजण फक्त लर्निंग फीस भरतात. एका ट्रेडरने पाच वर्ष डिसिप्लिनने काम करून छोट्या कॅपिटलमधून सुरुवात केली. सुरुवातीचे दोन वर्ष लॉसेस झाले, पण रिस्क कंट्रोल आणि स्ट्रॅटजीमुळे तो आता महिन्याचे चाळीस हजार रुपये कन्सिस्टंट कमवतो. तो म्हणतो, पेशन्स नसला असता तर मी केव्हाच सोडून दिलं असतं. म्हणजेच एफ एन ओमध्ये कमाई शक्य होऊ शकते, पण ते ओव्हरनाईट नाही, लर्निंग, स्ट्रॅटजी आणि मोठं कॅपिटल लागतं. कन्क्लुजन, तर मित्रांनो, एफ एन ओची खरी रियालिटी अशी आहे की कमी पैशातली ॲव्हरेज मोठा प्रॉफिट पॉसिबल आहे, पण मेजॉरिटी लोक लॉसमध्ये जातात कारण रिस्क मॅनेजमेंट नसतं. इन्स्टिट्यूशन्स आणि professional F N O insurance आणि हेजिंगसाठी वापरतात. रिटेल लोक क्विक मनीच्या मागे धावतात आणि नुकसान करतात. म्हणजेच एफ एन ओ तुमच्यासाठी लॉटरी नाही, तर डिसिप्लिनने वापरलं तर सेकंडरी इन्कम सोर्स होऊ शकतो. So thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish, over and out.